आधी अशा प्रकारचं पासपोर्ट मिळायचं, परंतु आता इथून पुढे जे कोणी नवीन पासपोर्ट काढणार आहे त्यांना e-passport दिलं जाणार आहे. गव्हर्नमेंटच्या भरपूर कंप्लायन्स असतात पासपोर्ट बनवण्यासाठी, त्यामुळे लवकरात लवकर तुमचं पासपोर्ट तुम्ही तयार करून घ्या. पासपोर्ट जे आहे ते फक्त आधार कार्ड आणि तुमचं शाळेचं मार्कशीट, दहावीचं मार्कशीट, फक्त या दोन डॉक्युमेंट्सवर सुद्धा बनवून जातं. मग आता e-passport काढण्याची नवीन पद्धत काय आहे, कशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, फीचं पेमेंट कसं करायचं, पोलीस व्हेरिफिकेशन केव्हा होणार, त्यासाठी काय करावं लागणार, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. गुगलमध्ये सर्च करा पासपोर्ट सेवा. जी काही पहिली ऑफिशियल गव्हर्नमेंटची वेबसाईट येईल त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. स्क्रीनवर एक नवीन पॉपअप समोर येईल, तो क्लोज करा. आता पासपोर्ट सेवा या ऑफिशियल वेबसाईटवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, तुमचं रजिस्ट्रेशनच झालेलं नसेल तर तुम्हाला रजिस्टर करावं लागेल. त्यासाठी रजिस्टर या बटनवर क्लिक करायचं आहे. पुढे युजर रजिस्ट्रेशनचा एक फॉर्म समोर येईल. सगळ्यात पहिला जो ऑप्शन दिलेला आहे CPV Delhi आणि पासपोर्ट ऑफिस, यापैकी जर तुम्ही डिप्लोमॅटिक किंवा official passport at consular passport and visa CPV division Delhi म्हणजे नवी दिल्ली यासाठी अप्लाय करणार नसाल तर सेकंड ऑप्शन पासपोर्ट ऑफिस यावर टिक करायचं आहे. त्याखाली तुमच्या शहराजवळ, तुमच्या गावाजवळ जे कुठलं पासपोर्ट ऑफिस उपलब्ध असेल या लिस्टपैकी सिलेक्ट करायचे. नंतर खाली तुमचं संपूर्ण नाव टाईप करायचं आहे आणि ईमेल ॲड्रेस त्याखाली टाईप करायचा आहे. खाली एक प्रश्न आहे, तुम्हाला तुमचा ईमेल IDच as a log in ID म्हणून वापरायचा आहे का? जर तसं असेल तर येस या बॉक्सवर टिक करा. नो केलं तर तुम्हाला एक युजर ID तयार करावा लागेल. मी या ठिकाणी येस टिक करतोय, म्हणजे माझा ईमेलच माझा लॉग इन ID असेल. त्यासाठी खाली चेक अवेलेबिलिटी या बटनावर क्लिक करा, म्हणजे तो युजर ID किंवा तो लॉग इन ID वापरण्यासाठी अवेलेबल आहे का नाही ते आपल्याला लक्षात येईल. इथे लॉग इन ID available आहे. खाली इथे दिलेल्या इन्स्ट्रक्शन्सप्रमाणे तुम्हाला तुमचा एक सिक्रेट पासवर्ड तयार करायचा आहे, जो फक्त तुम्हालाच माहिती असेल हे अकाउंट लॉग इन करण्यासाठी. तो पासवर्ड एंटर केल्यानंतर साइन अप या बटनवर क्लिक करायचं. पुढे तुमच्या ईमेल ॲड्रेसवर एक 4 अंकी व्हेरिफिकेशन कोड तुम्हाला मिळेल, तो या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि कंप्लीट साइन अप या बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे, सक्सेसफुली झालेलं आहे. आता इथे रिटर्न टू लॉग इन या बटनवर क्लिक करा आणि तो लॉग इन ID या ठिकाणी एंटर करून कंटिन्यू बटन क्लिक करायचं आहे. पुढे पुन्हा तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड एंटर करायचा आहे. साइन इन हे बटन क्लिक करा. तुमचं अकाउंट लॉग इन झाल्यानंतर ऑनलाईन ज्या ज्या सर्व्हिसेस उपलब्ध आहे त्याची माहिती आपल्याला दिसते. त्यापैकी आपल्याला फ्रेश पासपोर्टसाठी अप्लाय करायचं आहे, नवीन पासपोर्टसाठी अप्लाय करायचं आहे. त्यामुळे इथे अप्लाय फॉर फ्रेश पासपोर्ट या पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्याला फ्रेश पासपोर्ट काढायचा आहे, त्यामुळे इथे स्किप फॉर नाव हे बटन क्लिक करा. सुरुवातीलाच आपण आपलं पासपोर्ट ऑफिस सिलेक्ट केलेलं आहे. नेक्स्ट बटन क्लिक करा.
आता या ठिकाणी ज्या टोटल 9 स्टेप्स आपल्याला वरती दिसत आहेत त्या एक एक करून आपल्याला कंप्लीट करायचं आहे. म्हणजेच आपला नवीन पासपोर्टचं ॲप्लिकेशन फॉर्म इथे सबमिट केला जाईल. तर सगळ्यात पहिले आहे पासपोर्ट टाईप. यामध्ये तुम्ही कुठल्या प्रकारच्या पासपोर्टसाठी अप्लाय करत आहात, फ्रेश किंवा रिइश्यू. तर इथे फ्रेश पासपोर्टवर क्लिक करा. नंतर खाली टाईप ऑफ ॲप्लिकेशन, नॉर्मल आहे का तत्काल आहे. जर तत्कालवर क्लिक केलं तर तत्काल पासपोर्ट आपल्याला लवकरात लवकर मिळतं, परंतु त्यासाठी एक्स्ट्रा चार्जेससुद्धा द्यावे लागतात. आणि तुमच्याकडे जर पुरेसा वेळ असेल तर नॉर्मलवरच क्लिक करा. खाली टाईप ऑफ पासपोर्ट बुकलेट, यामध्ये 36 पेजेस, 60 पेजेस असे दोन ऑप्शन आहेत. आपल्याला 36 पेजेसचं पासपोर्ट हवा आहे. 60 पेजेस केलं तर त्याचेसुद्धा चार्जेस एक्स्ट्रा लागू शकतात. पुढे save and next. Next step आहे ॲप्लिकंट डिटेल्स. आता इथे तुम्हाला तुमची डिटेल्स टाकायची आहेत. गिवन नेम, सरनेम. आता या ठिकाणी तुमचं नाव कसं टाकलं जाईल, तर गिवन नेम या कॉलममध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, मिडल नेम टाकायचं आहे आणि सरनेममध्ये आडनाव टाकायचं आहे. उदाहरण म्हणून नाव जर राजेंद्र महादेव गाडे असं असेल तर गिवन नेममध्ये राजेंद्र महादेव असं टाकायचं आहे आणि सरनेममध्ये गाडे असं एंटर करायचं आहे. नाव टाकल्यानंतर पुढे खाली जेंडर सिलेक्ट करा, मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर जे काय असेल. त्यानंतर या व्यतिरिक्त तुमचं कुठलं दुसरं नाव आहे का, असेल तर येस क्लिक करून ते टाकायचं आहे, नसेल तर नो क्लिक करा. पुढे तुम्ही कधी तुमचं नाव चेंज केलं आहे का, असेल तर येस अथवा नो क्लिक करा. यानंतर आपल्याला डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायचं, जन्मतारीख. कॅलेंडरचं साईनवर क्लिक करून पहिले इयर, नंतर मंथ आणि डेट सिलेक्ट करा. या ठिकाणी आपल्याला प्लेस ऑफ बर्थ, जिथे जन्म झाला त्या जागेचं नाव एंटर करायचं आहे. इंडियाच्या बाहेर आहे का, भारताबाहेर आहे का, असेल तर येस अथवा नो क्लिक करायचं आहे. खाली स्टेट आणि तुमचा जिल्हा एक एक करून सिलेक्ट करून घ्या. आता सिटिझनशिप ऑफ इंडिया बाय, यामध्ये आपल्याला बर्थ, डिसेंट आणि रजिस्ट्रेशन न्यूट्रलायझेशन अशा प्रकारचे 3 ऑप्शन दिसतात. जर तुमचा जन्म हा भारतातच झालेला असेल तर बाय बर्थ हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्याखाली पॅन नंबर असेल तर पॅन नंबर एंटर करा. वोटर ID कार्डसुद्धा तुम्ही या ठिकाणी एंटर करू शकता. पुढे एम्प्लॉयमेंट टाईपमध्ये तुम्ही काय करतात, तुमची नोकरी सरकारी आहे, तुम्ही हाऊसवाईफ आहात, बेरोजगार आहात, प्रायव्हेट जॉब करतात, रिटायर्ड आहात, रिटायर्ड गव्हर्नमेंट सर्वंट आहात, सेल्फ एम्प्लॉईड आहात, यापैकी जे काही असेल, जो काही ऑप्शन तुमच्यासाठी सुटेबल असेल तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. मी इथे सेल्फ एम्प्लॉईड सिलेक्ट करतोय. ॲप्लिकंट जर मायनर असेल किंवा स्पाऊस, तर अशा परिस्थितीमध्ये मायनरचे पॅरेंट्स हे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत का, असेल तर येस, नसेल तर नो क्लिक करा. त्याखाली ऑप्शन आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशनचा, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे, 10वी आणि त्यापेक्षा जास्त, 7वी किंवा त्यापेक्षा कमी, 8वी 9वीच्या दरम्यान किंवा ग्रॅज्युएट किंवा त्यापेक्षा जास्त. यापैकी जो ऑप्शन तुमच्यासाठी सुटेबल असेल तो सिलेक्ट करा. Is applicant eligible for non ECR category. आता मित्रांनो, नॉन ECR म्हणजे काय? ECR म्हणजे इमिग्रेशन चेक रिक्वायर्ड. याचा अर्थ परदेशात कामासाठी जाण्यापूर्वी त्या व्यक्तीने भारत सरकारच्या इमिग्रेशन कार्यालयाची परवानगी घ्यावी लागते. हा ECR passport कोणासाठी असतो? 10वीपेक्षा कमी शिक्षण झालेल्या लोकांसाठी, अकुशल किंवा अर्धकुशल कामासाठी बाहेर देशात जाण्यासाठी, जसं लेबर, हेल्पर, ड्रायव्हर, हाऊसमेड इत्यादी. Gulf countries, UAE, Saudi, Kuwait, Qatar, Oman, Bahrain इत्यादींमध्ये कामासाठी जाणाऱ्या लोकांना ECR passport दिला जातो. आणि याच्या उलट असतात ते नॉन ECR, म्हणजे 10वीपेक्षा जास्त जर शिक्षण झालेलं असेल सोप्या भाषेत तर तुम्ही नॉन ECR कॅटेगरीमध्ये येतात. वेबसाईटवर सुद्धा नॉन ECR कोणाला म्हटलं पाहिजे, नॉन ECR कोण कोण आहेत याची लिस्ट बघायची असेल तर इथे क्लिक here या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे पूर्ण लिस्ट आपल्याला दिसते की नॉन ECR कॅटेगरीमध्ये कोण येतं. तर सिम्पल सांगतो, तुमचं शिक्षण जर 10वीपेक्षा जास्त असेल तर तुम्ही नॉन ECR या कॅटेगरीसाठी ॲप्लिकेबल आहात. आणि इथे तुम्हाला is applicant eligible for non ECR यामध्ये येस टिक करायचं आहे. आता यासाठी डॉक्युमेंट्स कोणते लागतील हे जर बघायचं असेल तर documents required for non ECR यावर आपण क्लिक करून ती लिस्टसुद्धा बघू शकतो. आता त्याखाली विजिबल डिस्टिंग्विशिंग मार्क, तुमच्या बॉडीवर एखादा जन्मखून आहे का त्याची माहिती तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. नंतर आपल्याला आपला 12 अंकी आधार नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. आता बऱ्याच लोकांकडे अजूनही आधार कार्ड नसेल त्यामुळे त्यांनी तो इथे नाही टाकला तरी चालेल, पण आधार कार्ड जर असेल तर त्याचा नंबर या ठिकाणी एंटर करू शकतात. I agree याखाली येस बटन क्लिक करून पुढे सेव्ह अँड नेक्स्ट क्लिक करायचं आहे. इतकी माहिती टाकल्यानंतर पुढच्या पेजवर आपल्याला आपल्या ॲप्लिकेशनचा एक रेफरन्स नंबर मिळेल, जो पुढे आपल्याला जोपर्यंत आपलं पासपोर्ट मिळत नाही तोपर्यंत कामात येणार आहे. म्हणूनच हा रेफरन्स नंबर आपल्याला सांभाळून ठेवायचा आहे. आता पुढचं सेक्शन आहे फॅमिली. इथे आपल्याला फॅमिलीची इन्फॉर्मेशन द्यायची आहे. सर्वात वरती वडिलांचे संपूर्ण नाव, त्याखाली आईचे संपूर्ण नाव, आणि जर तुम्ही मॅरिड असं स्टेटस टाकलं असेल तर तुमच्या स्पाऊसचं, पती किंवा पत्नीचं सुद्धा या ठिकाणी संपूर्ण नाव टाकून save and next button click करायचं. त्याखाली तुमच्या पॅरेंट्सचा ॲड्रेस हा भारताच्या बाहेरचा आहे का, असेल तर येस, अदरवाईज नो क्लिक करा. आणि खाली तुमचा संपूर्ण पत्ता एंटर करून घ्या, पिनकोड, स्टेट, डिस्ट्रिक्ट. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घराच्या जवळ, तुमच्या पत्त्याच्या जवळ कोणतं पोलीस स्टेशन उपलब्ध आहे ते पोलीस स्टेशन लिस्टमधून सिलेक्ट करायचं आहे. खाली तुमचा मोबाईल नंबर एंटर करा, त्याखाली तुमचा ईमेल ॲड्रेस टाईप करून पुढे तुमचा परमनंट ॲड्रेस अवेलेबल आहे का, असेल तर येस क्लिक करायचं आहे. पुन्हा एक प्रश्न विचारला जाईल, तुमचा परमनंट ॲड्रेस हाच तुमचा प्रेझेंट ॲड्रेस आहे का, असेल तर येस क्लिक करा आणि save and next button click करायचं. पुढची स्टेप असेल एमर्जन्सी कॉन्टॅक्ट. काहीही एमर्जन्सी झाल्यानंतर कोणाला पहिले कॉन्टॅक्ट झाला पाहिजे, यासाठी तुम्ही इथे त्यांचं नाव टाकू शकता, मोबाईल नंबर देऊ शकतात आणि ईमेल ॲड्रेस टाकून save and next button click करायचं आहे. पुढे आहे प्रिव्हियस पासपोर्ट, म्हणजेच याआधी तुम्ही कधी पासपोर्टला जर अप्लाय केला असेल तर त्याची माहिती या ठिकाणी द्यावी लागणार आहे. तुम्ही याआधी कधी आयडेंटिटी सर्टिफिकेट होल्ड केला आहे का, तुमच्याकडे आहे का? आयडेंटिटी कार्ड नाही, आयडेंटिटी सर्टिफिकेट. हे सर्टिफिकेट जास्त करून तिबेटियन अदर स्टेटलेस लोकांसाठी दिलं जातं. जर तुमच्याकडे असेल तर येस क्लिक करा, नसेल तर नो क्लिक करा. पुढे तुमच्याकडे करंट डिप्लोमॅटिक किंवा ऑफिशियल पासपोर्टचे डिटेल आहेत का, असतील तर येस क्लिक करा, नसेल तर नो क्लिक करा. याआधी तुम्ही कधी पासपोर्टसाठी अप्लाय केलं होतं आणि ते इश्यू झालं नाही, असं काही झालेलं आहे का, असेल तर येस अथवा नो क्लिक करा. माझ्या केसमध्ये इथे तिन्ही नो आहेत. नो क्लिक करून save and next button click करतो. आता मित्रांनो, या ठिकाणी हे सगळे प्रश्न वाचून आपल्याला अचूक त्याची उत्तरं द्यायची आहेत. हे सगळे प्रश्न आहेत काही क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज, काही क्रिमिनल प्रोसिडिंग्स तुमच्याबाबत झालेल्या आहेत का, त्याच्यामुळे हा प्रत्येक प्रश्न व्यवस्थित वाचून घ्या, त्याचं उत्तर व्यवस्थित येस ऑर नोमध्ये क्लिक करून खाली save and next button click करायचं आहे. आता मित्रांनो, तुमचं पासपोर्ट ज्या प्रकारे दिसणार आहे, त्याच्यावर जी जी माहिती तुम्ही दिली ती कशा प्रकारे प्रिंट होऊन येणार आहे त्याचं एक समरी पेज तुमच्या स्क्रीनवर दाखवलं जाईल. इथे आपल्याला सर्व काही व्यवस्थित चेक करायचं आहे. तुम्ही टाकलेले स्पेलिंग बरोबर आहेत का, तुमचं नाव, पत्ता, तुमचा फोन नंबर, ईमेल ॲड्रेस, जी काही माहिती तुम्ही दिली आहे ती इथे दिसत आहे. ती जर व्यवस्थित असेल तरच तुम्ही पुढे जा, अदरवाईज तुम्ही बॅक करून इथे चेंजेस करू शकता. सगळं काही बरोबर असेल तर आपल्याला इथे I agree हा बॉक्स टिक करून पुन्हा save and next button click करायचं आहे. आता पुढचा सेक्शन आहे की तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत. जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं, पासपोर्ट हे फक्त तुमचा जन्मदाखला किंवा 10वीचं मार्कशीट आणि आधार कार्ड या बेसवर सुद्धा बनून जातं. तर या ठिकाणी तुम्हाला दोन डॉक्युमेंट्स मागितले जात आहेत. प्रूफ ऑफ बर्थ, तुमचा जो जन्म झालेला आहे त्याचं काही तुमच्याकडे प्रूफ आहे का, त्याचा पुरावा आहे का. एकतर तुमच्याकडे बर्थ सर्टिफिकेट पाहिजे, तुमचा जन्माचा दाखला पाहिजे, तो नसेल तर तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्स देऊ शकतात, election identity card, permanent account number म्हणजे तुमचा पॅन कार्ड किंवा transfer of school leaving or matriculation certificate म्हणजेच 10वीचं मार्कशीट. यापैकी एक डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करून ते पासपोर्ट ऑफिसमध्ये तुम्हाला जमा करावं लागणार आहे ओरिजिनल. त्याच्यामुळे ओरिजिनल कॉपी आहे का ते चेक करा आणि त्याच डॉक्युमेंटचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करा. आता आहे proof of present residential address. तुमचा जो करंट ॲड्रेस आहे, तुम्ही जिथे राहत आहात त्याचा पुरावा काय, त्यासाठी सुद्धा एक लिस्ट समोर येईल. तुम्ही इथे आधार कार्ड देऊ शकतात, आर्म्स लायसन्स तुमच्याकडे असेल ते देऊ शकतात, बँकेचे details, passbook, birth certificate, driving licence, election ID म्हणजेच तुमचं election voter ID card, electricity bill, gas connection bill, income tax assessment, बरीच मोठी लिस्ट या ठिकाणी आहे. जे काही तुमच्याकडे प्रेझेंट ॲड्रेसचा पुरावा असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी या ठिकाणी आधार कार्ड सिलेक्ट करत आहे. लक्षात ठेवा, हे जे डॉक्युमेंट्स आहेत तुम्ही सिलेक्ट करताय, ज्यावेळेस पासपोर्ट ऑफिसमध्ये तुमची अपॉइंटमेंट असेल हे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जायचे आहेत. आता खाली I agree हा बॉक्स टिक करायचा आहे.
ज्या ठिकाणाहून तुम्ही हा फॉर्म भरत आहात त्या ठिकाणाचं नाव टाका आणि सेव्ह बटन क्लिक करा. सेव्ह झाल्यानंतर संपूर्ण फॉर्म तुम्ही प्रिव्ह्यू करू शकता. त्यासाठी प्रिव्ह्यू बटन क्लिक करा. जी काही माहिती तुमच्या फॉर्ममध्ये तुम्ही आत्तापर्यंत सगळी भरली आहे ती संपूर्ण तुमच्या स्क्रीनवर दिसेल. व्यवस्थितपणे ती चेक करून घ्या. अजूनसुद्धा या ठिकाणी तुमच्याकडे ऑप्शन असेल एडिट करण्याचा. जर तुम्ही या ठिकाणून पुढे निघून गेलात आणि काही चुका झाल्या तर ते चेंजेस करता येणार नाही. त्यामुळे पासपोर्टसाठी लागणारं जे काही ॲप्लिकेशन आहे त्याचा जो फॉर्म आहे तो तुम्हाला व्यवस्थित आणि अचूकच भरायचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही सबमिट बटन क्लिक करू शकता. Your application form has been submitted successfully. तुमचा फॉर्म आता सबमिट करण्यात आला आहे. तुम्ही ॲप्लिकेशनची रिसिप्ट अशा प्रकारे प्रिंट ॲप्लिकेशन रिसिप्ट बटनवर क्लिक करून बघू शकता, ती प्रिंट करू शकता. परंतु या ठिकाणी पेमेंट स्टेटस आपल्याला अजूनही not paid दिसतंय, म्हणजे आपल्या ॲप्लिकेशनसाठी जी काही फी आपल्याला पे करायची ती अजूनही पे झालेली नाही. त्यासाठी बॅक बटन क्लिक करा. होम पेजवर आपल्याला डॅशबोर्डमध्ये आपलं ॲप्लिकेशन दिसेल. राईट साईडला 3 डॉट्स दिसतील, त्यामध्ये व्ह्यू हे बटन क्लिक करून पे अँड शेड्यूल अपॉइंटमेंट हे बटन क्लिक करायचं आहे. म्हणजे फीचं पेमेंट करायचं आहे आणि अपॉइंटमेंट आपल्या पासपोर्ट ऑफिसमधली आपली अपॉइंटमेंट आपल्याला शेड्यूल करायची आहे. कुठल्या डेटला जायचं आहे, कोणत्या टायमिंगला जायचं आहे. सिलेक्ट PSK या ऑप्शनमधून पासपोर्ट सेवा केंद्र आपल्याला सिलेक्ट करायचं की कुठल्या पासपोर्ट ऑफिसमध्ये तुम्हाला जाऊन अपॉइंटमेंट घ्यायची आहे. ते ऑफिस सिलेक्ट केल्यानंतर कॅलेंडरमध्ये जिथे ग्रीन दाखवलेलं आहे त्या त्या डेट्सला अपॉइंटमेंट अवेलेबल आहेत. डेट सिलेक्ट करा आणि मेक पेमेंट हे बटन क्लिक करायचं. पुढे आल्यानंतर 1500 रुपीज तुम्हाला नॉर्मल पासपोर्टसाठी लागणार आहेत. 1500 रुपये नॉर्मल पासपोर्टची ही फी आहे जी आपल्याला ऑनलाईन पे करायची आहे. यासाठी पे नाव हे बटन क्लिक करायचं आहे. पुढे SBIचा एक पेमेंट गेटवे दिसेल, त्यामध्ये बरेच ऑप्शन आपल्याला पेमेंटसाठी उपलब्ध आहेत. नेट बँकिंग आहे, UPI आहे, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड. जो ऑप्शन तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या ऑप्शनला सिलेक्ट करून तुमची पेमेंटची प्रोसेस पूर्ण करा. पेमेंट पूर्ण झाल्यानंतर ट्रान्झॅक्शन सक्सेसचा मेसेज आपल्याला स्क्रीनवर दिसेल आणि जी काही रिसिप्ट आपली जिथे पेमेंट मेथड not available दिसत होती तिथे आता सगळ्या ट्रान्झॅक्शनच्या डिटेल दिसतील. 1500 रुपये आपण कशा प्रकारे पे केले आहे, त्याचा ट्रान्झॅक्शन ID काय आहे. आता आपल्याला प्रिंट ॲप्लिकेशन या बटनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमचा संपूर्ण फॉर्म, त्यावर असलेली माहिती, तुमची अपॉइंटमेंट कोणत्या डेटला आहे, किती वाजता आहे, कोणत्या टायमिंगला आहे, बॅच नंबर, सिक्वेन्स नंबर, तुमच्या पेमेंटचं स्टेटस, सगळी काही माहिती त्यावर दिलेली आहे. याची आपल्याला फिजिकल प्रिंट घ्यायची आहे. प्रिंट घेऊन सोबत आपण जे डॉक्युमेंट्स ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये मेन्शन केले ते ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन आपल्याला दिलेल्या तारखेला, दिलेल्या टायमिंगवर त्या पासपोर्ट ऑफिसमध्ये पोहोचायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुमचे सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित चेक केले जातील, तुमचा फोटो काढला जाईल आणि ॲप्लिकेशन सबमिट करून घेतलं जाईल. आता या ठिकाणाहून तुमचं संपूर्ण काम संपून जातं. 2 ते 3 दिवसात ज्यावेळेस त्या पासपोर्ट ऑफिसमधून तुमचं पासपोर्टचं ॲप्लिकेशन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचेल त्यावेळेस पोलिसांकडून एक टीम येईल तुमच्या घरी सगळी काही व्हेरिफिकेशन करण्यासाठी. 2 ते 3 दिवसात जर पोलिसांकडून व्हेरिफिकेशनसाठी कोणी आलं नाही तर तुम्हीच जाऊन त्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही एन्क्वायरी करू शकता. तिथे तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट दाखवू शकता, तुमचा रेफरन्स नंबर दाखवू शकता.
एकदा का पोलीस व्हेरिफिकेशन कंप्लीट झालं तर तुमचं पासपोर्ट पुढे प्रिंटिंगला जातं आणि प्रिंटिंग झाल्यानंतर 15 दिवसात किंवा महिन्याभरामध्ये पासपोर्ट पोस्टामार्फत हे तुमच्या घरच्या पत्त्यावर डिलिव्हर केलं जातं. जर तुम्हाला या व्हिडिओमधल्या कुठल्याही स्टेपबद्दल काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.